होलिका दहनानंतर मूठभर राख बदलेल तुमचे नशीब, करा हे उपाय. होलिका दहन अगदी मनोभावे आणि उत्साहाने साजरा झाल्यानंतर होलिकेच्या या चमत्कारिक राखेने आपले आयुष्य कसे बदलेन हे आपण आज पाहणार आहोत. फक्त मूठभर राख बदलेन तुमचे नसीब. चला तर पाहूयात की काय उपाय आहेत ते. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. होलिका दहन करताना त्याभोवती सहसा पुरुष मंडळी प्रदक्षिणा घालतात, यथासांग पूजा करतात, त्यानंतर आरोळी देऊन होळी दहन करतात. यानंतर लगबग असते ती म्हणजे या धगधगत्या होळीत नारळ टाकण्याची आणि होळीची राख उचलण्याची. पण ही राख नेमकी का उचलतात, टिळा म्हणून का कपाळी लावतात, याचे कारण देखील बघूयात. राख म्हणजे साक्षात लक्ष्मीचा अवतार. शनीची महादशा किंवा राहू केतूची पीडा, मूठभर होळीची राख शिवलिंगावर अर्पण केल्यास सर्व अडचणी दूर होतात. तसेच वैवाहिक आयुष्यात आनंद नांदेल, नोकरीमधील अडथळे दूर होतील. होळीची राख आणि तांब्याची सात नाणी एका लाल रंगाच्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यास घरात धनधान्य संपत्ती नांदते. असं म्हणतात की आर्थिक वृद्धीसाठी हा राखेचा उपाय म्हणजे जणू वरदानच आहे. त्यामुळे या पद्धतीने उपाय नक्की करा. इतकेच नव्हे तर घरात असणाऱ्या वाईट प्रवृत्तीच्या नजरा दूर पळून लावण्यासाठी सुद्धा ही राख फायद्याची आहे. यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणा आणि यामध्ये मीठ मिसळून ती राख घरातील गुप्तस्थानी ठेवा. असे म्हणतात की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर होलिका दहनापासून एक महिनाभर कपाळावर ही राख टिळा म्हणून लावावी. याचे परिणाम लगेचच दिसून येतील. नवग्रहाच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी. यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा होतोच. इतकेच नव्हे तर घरात सुखशांती नांदत असते. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख घराच्या कोपऱ्यात उडवा. हा उपाय सकाळच्या वेळेतच करावा. एक लक्षात ठेवायचे की हा उपाय करताना इतर कोणी पाहणार नाही. यामुळे ग्रहक्लेश दूर होण्यासोबतच घरातील सदस्यांमध्ये असणारे मतभेदही दूर होतील. त्यामुळे हा उपाय सोपा आहे, आवर्जून करा. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून होलिका दहन केले जाते. अजून एक उपाय आहे, जर तुम्हाला यश प्राप्ती करायची असेल तर होलिका दहनानंतर त्या स्थानावर लोकांना सुपारी व पान भेट म्हणून द्यावे. त्यानंतरचा उपाय आहे, जर नोकरीमध्ये कुठल्याही प्रकारची समस्या येत असेल, अडथळे येत असतील तर एक नारळ सात वेळा क्लॉकवाईज फिरवा आणि त्यानंतर आपल्या कुलदेवताला स्मरण करून मनात काम पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करा आणि या नारळाला होळीच्या अग्नीत टाका. यामुळे तुमचे नोकरीचे काम लवकर होईल.
त्यानंतरचा उपाय आहे, कर्जातून मुक्ती हवी असेल तर होलिका दहनाच्या रात्री भगवान नरसिंहाची पूजा करा आणि नरसिंह स्तोत्राचे पठण करा. नरसिंह हा भगवान विष्णूचा बारावा अवतार आहे. भक्त प्रल्हादाला न्याय मिळवण्यासाठी व पित्यापासून वाचवण्यासाठी त्यांनी हा अवतार घेतला होता. त्यानंतरचा उपाय आहे, दान केल्याने अनेक कष्ट दूर होतात. तर होलिकेच्या दिवशी गरीब आणि गरजूंना आपल्या सामर्थ्यानुसार काहीतरी दान करावे. त्यानंतरचा उपाय आहे, घरात अनेक काळापासून वाईट काळ सुरू असेल आणि तुम्हाला यापासून सुटका हवी असेल तर होळीच्या राखेला घरी आणा आणि त्यात राई आणि खडे मीठ मिसळून हे घरातील शुद्ध स्थानावर ठेवा. यामुळे नकारात्मकता दूर होईल. जर घराला कोणाची वाईट नजर लागली असेल, कुठल्या वस्तूने नजर काढून ती होलिकेच्या अग्नीत टाका. यामुळे वाईट नजरेचा प्रभाव कमी होईल आणि हळूहळू निघून जाईल. त्यानंतरचा आहे, जन्मकुंडलीमध्ये जर ग्रहदोष असेल आणि नेहमी तुमच्या आयुष्यात कुठली ना कुठली समस्या येत असेल तर होळी दहन झाल्यानंतर जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी घरी आणा आणि तिला पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करा आणि महादेवाला प्रार्थना करा. या प्रकारे अनेक उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि होळीच्या राखेचे चमत्कारिक उपाय खूप प्रभावशाली ठरेल. तर तुम्ही या प्रकारे उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.